शुभ जन्मदिनं तुभ्यं, शुभ जन्मदिनं तव हे, सफलं मधुरं कुर्यात्, सफलं मधुरं कुर्यात्. शुभ जन्मदिनं तुभ्यं, शुभ जन्मदिनं तव हे. अनुराधा इंगवले देशमुख, शुभ जन्मदिनं तुभ्यं, शुभ जन्मदिनं तव हे. अनुराधा दिगंबरराव भान इंगवले देशमुख.
आभारी आहे सगळ्यांचा.
ह्या माझ्या मैत्रिणीचा वाढदिवस आहे, तिला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Happy birthday,
शुभेच्छा.
हा.
चढा.
काढला काढला.
माझ्याकडे आलं गेलं तर हे.
Happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday.
happy birthday, happy birthday. घाबरली ती ना.
आजीचा हॅपी बर्थडे.
ते टाकून अंगावर बघितलं ते वय.
हा.
तसंच उभं राहा, तसंच उभं राहा.
ए राहू दे की नानी, थोडं छान दिसते नानी, थोडं असू द्या.
हा, असू द्या का धरा, अजून टाका. हा,
हा नाही इकडं. हं, उद्या.
झालं, काढलं.
अगं, मला स्टेटस ठेवायचं होतं तिथं माझा फोटो. आज काय टाइमच भेटला नाही अगं.
जा की मंगल तिथं. हा.
हॅलो,
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you. वाढदिवसच चालला इथं. पूजा कपुरिया दुकानातली.
ए नानी, इथलं काढा एवढं. अनुराधा
हा,
Happy birthday to you Nani.
तिकडे बघा.
तुमच्या ह्याच्यात हे नाहीये का का भाग
काहीतरी आहे की सगळं सगळं सेल्फी पण आहे की सेल्फी मोड.
सेल्फी? गणा
गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा. नमो शारदा मूळ चतुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ज्या ज्या स्थळी मन जाये माझे, त्या त्या स्थळी निज रूप तुझे.
ठिकाणी निज रूप तुझे, मी ठेविते मस्तक ज्या ठिकाणी, ते ते तुझे सद्गुरु पाय दोन्ही.
मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, ते ते सत्वी सद्गुरु पाय दोन्ही. जय जय रघुवीर समर्थ.
समर्थ.
हातातलं बिस नाही, खरंच मला विसरले.
भाग्यवंता घरी भजन कीर्तन, भाग्यवंता घरी भजन कीर्तन, त्याची वाट पाहे रघुनंदन. जगाच्या बाजारी सर्व काही मिळे, जगाच्या बाजारी सर्व मिळे. परी हे दुर्लभ हरीचे नाम, परी हे दुर्लभ हरीचे नाम, जगाच्या बाजारी सर्व काही मिळे, जगाच्या बाजारी सर्व काही मिळे. पूर्व पुण्य ज्याचे असेल पुण्याई, तोची मुखी जाई हरीचे नाम, तोची मुखी जाई हरीचे नाम, जगाच्या बाजारी सर्व काही मिळे. सेना म्हणे तुम्ही आता तरी जागा, सेना म्हणे तुम्ही आता तरी जागा, रामकृष्ण म्हणा निरंतर, रामकृष्ण म्हणा निरंतर, जगाच्या बाजारी सर्व काही मिळे. परी हे दुर्लभ हरीचे नाम, भाग्यवंता घरी भजन कीर्तन, भाग्यवंता घरी भजन कीर्तन. त्याची वाट पाहे रघुनंदन, त्याची वाट पाहे रघुनंदन, जगाच्या बाजारी सर्व काही मिळे, जगाच्या बाजारी सर्व काही मिळे.
मस्त.
ह्या कुलकर्णी मॅडम आहेत. ह्यांच्या घरी आज आम्ही गुरुपौर्णिमेचं भजन केलेलं आहे.
ही माझी मंगल अशी मैत्रीण खूप ना मन मोहना, जय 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 श्री रामा रामा, जय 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 श्री रामा रामा, जय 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 श्री रामा, जय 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 श्री रामा, रामा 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 रामा, केशवा माधवा गोपाला घनश्यामा आ केशवा माधवा गोपाला घनश्यामा मधुसूदना मनमोहना जय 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 श्रीरामा रामा जय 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 श्रीरामा जय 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 श्रीराम. तुम्हाला शिकवली. आडवा कान्हा वाटेवरी होता, हात जोडिते दोन्ही, याला धरा धरा ग कोणी. हात जोडिते दोन्ही, याला धरा धरा ग कोणी. दही दूध घेऊन मथुरेसी जाता, आडवा कान्हा वाटेवरी होता. दही दूध घेऊन मथुरेसी जाता, आडवा कान्हा वाटेवरी होता. माठ फोडितो दोन्ही, माठ फोडितो दोन्ही, याला धरा धरा ग कोणी. माठ फोडितो दोन्ही, याला धरा धरा ग कोणी. ऐका, निजले होते निज मंदिरी, अवचित आला तुझा मुरारी. निजले होते निज मंदिरी, अवचित आला तुझा मुरारी. बांधली दाढी वेणी, बांधली दाढी वेणी, याला धरा धरा ग कोणी.
बांधली दाढी वेणी, याला धरा धरा ग कोणी.
ऐक सखेचा
धनी, याला धरा धरा ग कोणी.
एक जनार्दनी गवळण राधा, शरण मी आले तुला मुकुंदा.
एका जनार्दनी गवळण राधा, शरण आले तुला मुकुंदा.
हात जोडिते
दोन्ही, हात जोडिते दोन्ही, याला धरा धरा ग कोणी. हात जोडिते ग धनी, याला धरा धरा ग कोणी.
याला
याला धरा धरा ग कोणी, याला धरा धरा ग कोणी. गुरु ब्रह्मापासून म्हणा.
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु हे आपल्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. गुरुपासून आपल्याला तत्व मिळते. गुरुतत्व हे सगळ्यात मोठं दान आहे. गुरु जे तत्व ज्ञान देतात ते दानापेक्षाही खूप मोठं आहे. देवाला आपण नमस्कार करतो, पण गुरूंच्यापासून काय घेतो? तत्व घेतो आणि त्याप्रमाणे आयुष्यात आपल्या सगळ्या आयुष्याची रूपरेखा मांडत असतो. म्हणून सर्वात मोठं म्हणजे व्यास महर्षी हे संपूर्ण जगाचे गुरु. व्यासांनी काय लिहिलं? महाभारत. व्यासांनी जे महाभारत लिहिलं त्यातूनच सगळ्या जगाला शिकवण मिळाली. म्हणून सगळ्यात श्रेष्ठ गुरु व्यास महर्षी.
हं? गुरुदेव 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 हमारा प्यारा, जीवन का रखवारा. श्री गुरुदेव की महिमा न्यारी, जड बुद्धी चेतन करणारी. श्री गुरुदेव की महिमा न्यारी, जड बुद्धी चेतन करणारी. सबसे है हम प्यारा गुरुदेव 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 हमारा प्यारा. तुकड्या दास कहे सब आओ, श्री गुरुदेव की महिमा गाओ, जीवन का रखवारा. गुरुदेव म्हणा, गुरुदेव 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 हमारा प्यारा, जीवन का रख.
गुरुदेव गुरुदेव
मॅडम तिथलं स्टूल की ग
रखवाला.
हो हो, मांडलंय फक्त.
ते आणा.
ती बघ बोट घालून बघ.
कोणाच्या तर हातात होती गाडी
ए थांब, आग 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 थांब.
अगं
अंगठी एकदा कुणीतरी
हे बघ जरा.
आमच्यात पण हेच असतंय.
घेऊ दे तिला तर.
तिथं आहे काय ठेव इथे गायत्री ह्या दुकानात इथं घे कुणीतरी आणली
अरे येडे हो, पडला खाली गेला.
तिथे ठेव तिथं.
तिघी नको का? हे आहे. आमची पण अशीच करतात केकला पोरं, माहिती आहे का?
लाव
वार येते.
येडे मी तोंडात घालत होती.
ये लाव लाव
खिडकी अशी वडा. हा. कशामध्ये आणायचं होतं?
बरं असू द्या, आणतच तसं.
काच काच अजून
अजून एका वाटीत ती मिसळ पण आणखी आली मग मिसळ
ए ए
वडायला सांगितलं तरी लक्षात येईना.
चपट्या जर्मनच्या जर्मनच्या डब्यात.
थांबा, होऊ दे की औषध होऊ दे.
बरं औषध पण तिथं ठेवायचं ना त्यांना काय केले ते द्यायला. बरं ठेवा साखर बाळा, मी आणते मिसळ पण. का लाग ना लावा ते जाऊ द्या, टाका काढी टाका मॅडम लागेल.
चला करा एक एक एक.
नको नको इथं आहेत थांबा, डब्यात आहेत तिथं काचेच्या वाट्या. इकडे बघा रॅकमध्ये एक डबा आहे मग मध्यम अगदी वर लहान
काय करते?
मला तिकडं बसू दे, तिथं फोटो निघते मग माझं.
त्यात आहे.
नाही सापडत. नको मॅडम, इकडे ठेवा. हे पण द्या तिथं. तिथे ठेवा साखर.
ठेवा.
अयो, आता कुठं बसली आजी, आता कसं वंडायचं, किती लोक वंडून यायचं आजी बरोबर.
हे काय वस्तू फुलं आहेत. आता काय राहिले काय?
नाही राहिलं.
आता इतका वेळ झाले की
थांबायची काय, बस इथं.
अयो मांजर
माऊ
तुम्ही थोडं मागं घे पदर, थोडा थोडा थोडासा.
हो, पडशील पडशील, नीट बस. इकडून दिसतोय ना घेतलं.
ए उतर खाली. माऊ बघते तो.
तिला दिसेना. ते बघ वरती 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 वरती.
येते.
अगं ती व्हिडिओ करते, फोटो फोटो का मग ती व्हिडिओ करते काय तर तू काढ फोटो.
आ आ
माझा मोबाईल
व्हिडिओ करते ती. ओके, तर माझा मोबाईल
धरा कुणी धर विद्या, नीट धर. थांबा, मी भरते वाट्या. हा, ती वा कांदा ते
चिरकी किती बसते
कुणी या मांजराने केले पाणी नालायक मांजर.
पाय घसरेल काकी, पाय घसरेल.
बघा इकडं इकडं बघ की.
मला स्टेटसला ठेवायला पडदिशी पाठवा गं.
हम्म.
म्याव काय म्याव म्या
झालं, मी पुढच्याला
मला इथंच बसून म्हणजे फोटो घेते.
तुला कट करीन मग.
मग तिच्याजवळ बसती.
कुलावरी आहे का तिची?
म्या कसं आहे म्या म्या कसं आहे म्या?
करून तेव्हा हो दिली नाही म्हणून आता
आता खेळतंय ते, खेळा.
पाय घसरेल काकी.
खरंच छान झालाय बरं का मॅडम भात, मस्त.
कधी केला एवढं?
मी होय, मी हे मी स- सकाळी करू.
इकडे. हम्म.
ठीक आहे. राज की जय.
की जय.
अवधूत चिंतन राजाधिराज ब्रह्म चैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.
सचिंतन श्री विराज श्री चैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.
या पुढं.
आता तुम्ही दोघी वागा, मी काढतो तुमचं.
ठेव का?
मी पण आणलंय की लाडू पण आहे.
ठेवली वाढ
पंचपक्वानाचा नैवेद्य झाला आज. नैवेद्य म्हणते वाढदिवस.
ठेव का ताई?
वाढदिवस.
चालू आहे का तुमच्या फोटोच? अगं काय प्रो झाला. इकडे बघा.
तुला देते की मी बाळा. आ.
माव माव
ते कुणीतरी हे करा लाडू हातात. गायत्री, तुला लाडू घे.
यो.
कुणी पण घ्या, तुम्हाला घ्या मॅडम, तुम्ही घ्या.
ठेव का ताई? त्यांना वरती चढायचं बघ. थांबा, थोडंसं लाडूचं असं असं हे करू का थोडंसं?
इकडे बघा. हा, मग निघला नाही.
मी काढते की तुमचा ग.
अवधूत प्रसाद आहे हा. ठेवायचं पुन्हा भरायला.
हम्म.
हम्म.
बघा इकडे बाबर काकू. अरे सर गोंधळ नाही गेले ते विनू काका गेलते हो. हो का? विनू काका गाडी घेऊन आलते, मग नेलं. म्हणलं आपलं गाणगापूर राहिलं की यावं, गाणगापूरला जातो म्हणले. मला गोंधळ नेला अगं त्यांनी काल
दोघांचं
रात्री गेलते. हो काय?
ते राहिले का?
पहाटे आले.
समोर बघा ग.
एक तासात लगेच होते, दोन मिनिटात.
पाच तास होते. हो का? तिकडचे आले.
कशाचं? हा, तिथं आहे खाली चांगली.
फॅमिली गेलती का विनू काकाची? नाही नाही
नाही, इकडे बघा दोघी.
हो का तिथं खा- हा वर चांगलं.
बाकी तिच्या वडिलांसोबत.
आणि
या दोघांचं राहिलं किती? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
माझा उपवास आहे बाकीचा. मुक्ता, आहा, किती गोड आहे.
दे. ताट देऊ का ताट? द्या- हे देऊ का तुम्हाला ताट?
हो द्या. काय काय भरायचं ह्याच्यात?
मुक्ता, हे बघ मुक्ता, हे बघ वरती बघ.
घेऊ का कढई? कढई बाहेर घेऊ का?
द्या.
काय काय करायचंय?
भाताची कढई बाहेर द्या. त्या वाटण घालायचं.
भेळ करायची का?
काय बरं हा. मग ते लाडू घालायचे.
वाटे वाटी.
मॅडम, तुम्हाला दोन तीन भर या, पुन्हा भरू
हे कुठे की
To you, happy birthday to you.
आपण. या, पुन्हा म्हणा सगळ्यांनी मिळून. बार आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, साल के दिन हो पचास हजार, ये मेरी है आरज़ू.
हो पचास. Happy birthday, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Anuradha, may God bless you. ह्यांना गाणं अगोदर आपण
अगं इकडे की ग्रुप काढू, एक सेल्फी काढू गायत्री.
हा.
या. आज मी मॅडम कुठे गेला?
आता हे कोण आहे?
हा.